मी आज तुम्हाला दाखवणार आहे स्वयंपाकघरातल्या ओल्या कचऱ्यापासून खत कसं करायचं आणि किचन वेस्ट आपलं जे असतं त्याच्यापासूनचं कंपोस्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला बागेची आवड असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे. इथं मी एक बॅरल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये माझं रोजचं निर्माल्य असेल किंवा घरातलं जे किचन वेस्ट असतं, घरातला स्वयंपाकघरातला कचरा, देठं, साली, पालेभाज्यांच्या सगळं याच्यामध्ये घालायचं आहे. बागेतला झाडताना जी वा की पालं असतात, पानं असतात, तीसुद्धा याच्यामध्ये सगळी घालायची आहेत. आणि बॅरल भरला की हा तीन महिने बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि तीन महिन्यानंतर त्याचा रिझल्ट बघायचा आहे. आत्ता मी गच्चीमध्ये झाडं लावलेली आहेत बॅरलमध्ये, त्याच्यासाठी ही वाळकी पानं आणलेली आहेत. आत्ता सध्या पानगळ खूप झालेली आहे आणि पूर्वी मी ही झाडं लावलेली आहेत बघा, त्याचा सगळा वाळका पाला आहे तो कुजून कुजून बॅरल आता निम्मा होत आलेला आहे. तिथे मी आता ही सगळी वाळकी पानं घालणार आहे. आणखीन ती आता उन्हापासून पण आपल्या झाडांचं संरक्षण हो होईल मुळांचं. आणखीन हळूहळू ही पाव जे पानं आहेत ती दोन महिन्यांनी जे पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये ती एक तीन ते चार महिन्यांमध्ये बरोबर कुजून त्याचं सगळं याच्यामध्ये खत होऊन जाईल बॅरलमध्येच. ही मी आता ही जी सगळी वाळकी पानं आहेत ती याच्यामध्ये भर म्हणून याच्यामध्ये घालती आहे. कुठलीही आपल्याला वेगळी माती घालायची नाही आहे, कारण ऑलरेडी घातलेल्या पानांचीच ती माती झालेली आहे आणि झाड लाव लावायला जेवढं मूळ असतं तेवढंच फक्त माती घालून ते त्याच्यामध्ये मी लावलेलं आहे. आणि याची तुम्हाला मी आता दाखवली सगळी कशी निम्म्या बारे बॅरल झाल्या, म्हणजे ती सगळी माझी ऑलरेडी माती तयार झालेली आहे. आता माझ्याकडं हा गोल्डन सीताफळ आहे, चा आहे, पेरू आहे, लिंबू आहे, साधं सीताफळ आहे. याच्यामध्ये अशी मी ही सगळी झाडं लावली आहेत आणि याच्यामध्ये सगळा हा वाळका पाला भरून घेणार आहे. आणि हे मी आधी बॅरलमध्ये ठेवलेलं होतं बघा, निर्माल्य वगैरे पूर्वीचं, म्हणजे तीन चार महिन्यापूर्वीचं. आणि याची सगळी आता छान माती झाली आहे. या मातीत हात घातला तरी तुमचा असा मातीने हात भरत नाही आणि ह्याच्यात गांडूळ खत आपोआप तयार होतं, गांडूळ आपोआप तयार होतात आणि आपला कचरा सगळा विघटन करायला ती आपल्याला मदत करतात. हा बॅरल मी ओतून तुम्हाला इथे दाखवते की जे सगळं काय घातलं होतं त्याचं काही नामोनिशाण तिथे नाही आहे. आणखीन मस्त काळं खत इथे तयार झालं आहे. याच्यामध्ये मी तळाशी, बॅरलच्या तळाशी नारळाच्या शेंड्या घातल्या होत्या, त्या मी आता परत इथे वेचून परत बॅरलच्या तळाशी घालणार आहे, कारण ह्या शेंड्या कुजत नाहीत आणखीन, त्याच्यामुळं परत आपल्याला त्या आपल्याला त्या रियूज करता येतील. आणि हे जे खत आहे ते मी आता प्रत्येक बॅरलमध्ये जिथं आपण वाळका पाला घातला होता तिथं मी सगळा हा असा घालून घेतलेला आहे आणि चांगलं असं दाबून घ्यायचं. म्हणजे आता अगदी एप्रिल मेचं जे तापीचं ऊन आहे ते आपल्या ज्या झाडांना लागणार आहे त्यापासून मुळांचा बचाव होईल आणि जास्त ऊन असं डायरेक्ट त्याला लागणार नाही आहे. कारण माझं गच्चीमध्ये सूर्य मावळेपर्यंत ऊन असतं, त्यामुळं मला ही काळजी घ्यावी लागते. कारण कितीही पाणी अगदी रोज दिलं तरी पानं करपायची, मुळं करपायची, त्यांना उन्हाचा शॉट लागायची भीती असते. हे बघा, हे मस्त असं काळं सोनं आपल्याकडे तयार होतं आणि मी अशीच बाग माझी फुलवलेली आहे. मी जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाली बाहेरून माती विकत आणलेली नाही आहे आणि सगळं माती ह्या आपल्या घरच्या ओल्या कचऱ्यावर मी तयार केली आहे. याच्यामध्ये फक्त काटा म्हणजे लिंबाची कड आपल्या कागदी लिंबाची फांदी, गुलाबाची फांदी ही घालायची नाही आहे, कारण त्याला काटे असतात. आणि काच आपल्याकडं जी असती कब्बशी फुटली वगैरे त्याची काच घालायची नाही आहे. बाकी सगळं स्वयंपाकघरात जे तुमचं तयार होतं वेस्ट ते सगळं सगळं तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि गांडूळ खत थोडंसं घातलं त्याच्यामध्ये की ते आपोआप ऑलरेडी ते कंपोस्ट झालेलं असतं, त्याच्यामुळे ते कुजायला पण मदत होते. तुम्ही जर नवीन करत असाल तर तुम्ही अगदी बॅरल आणा असं नाही, छोट्या कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही थोडंसं किचन वेस्ट घाला आणि एक वेगळं दहा ते पंधरा किलो तुम्ही गांडूळ खत आणा बाहेरून आणि ते थोडं थोडं त्या किचन वेस्टवर घालत चला, कारण त्याच्यामध्ये गांडुळाची थोडी अंडी असतात, आपोआप गांडूळ आपल्याकडे तयार होतात आणि गांडुळांबरोबर इतर किडेसुद्धा तयार होतात, आळ्या तयार होतात. पण अजिबात त्याला घाबरायचं नाही आहे किंवा आपण हे जे करतोय तो प्रकल्प सोडायचा नाही आहे, कारण हे जे जीव असतात ते थोड्या काळासाठी जिवंत राहतात आणि जेवढा वेळ ते जिवंत राहतात, जेवढा कालावधी तेवढा कालावधीत ते आपल्या किचन वेस्टचं सगळं ते विघटन करतात आणि आपल्याला हे असं छान काळं सोनं देतात. ते मरून पण त्याच्यामध्ये जातात, त्याच्यामुळे त्याचा अजिबात बाऊ करायचा नाही आहे आणि पेशन्स कुठंही सोडायचे नाही आहेत. ह्याच्यात वास वगैरे कुठंही येत नाही आहे, फक्त खालून ड्रेन झालं पाहिजे. काय आपण घालतो ते कुजू द्यायचं नाही आहे, हे मात्र इथे लक्षात ठेवायचे. पाणी ते खालून ड्रेन झालं पाहिजे. तुमच्याकडे स्वतंत्र बाग नसेल, छोटीशी बाल्कनी असेल तर कुंडीच्या खाली तुम्ही एखादं असं ताट किंवा काही ठेवू शकता, त्याच्यामध्ये जे पाणी ड्रेन होईल ते परत तुम्ही झाडांना घालू शकता, कारण त्याच्यामध्ये छान प्रोटीन्स असतात आणि आपली झाडं छान येतात. त्याच्यामुळे जरी बाल्कनी असली तरी तुम्ही छोट्या प्रमाणात कुंडीवर हा प्रकल्प नक्की. स्वयंपाकघरातला ओला कचरा आपला आपण आपल्या घरातच जर वापर त्याचा केला तर आपल्याला जे समाधान मिळतं ते कुठल्याही गोष्टीपासून मिळणार नाही आहे. फक्त प्लास्टिक वगैरे जे काय असेल आपलं रॅपर्स वगैरे ते बाहेर जाईल. आणखीन घरी तुम्ही काळं सोनं हे मिळवू शकता. हा व्हिडिओ तुमच्या उपयोगी नक्की येईल अशी मला आशा आहे आणि तुम्ही हळूहळू प्रयत्न करा आणि प्रयत्नाची कास सोडू नका. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे इतर गार्डनचे व्हिडिओ बघा. धन्यवाद.